नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत पक्षी, प्राणी आणि त्यांची घरे. पक्षी, प्राणी आणि त्यांची घरे. तर आगामी येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. टी सी एस आणि I B P S अलीकडे अशा टाईपचे क्वेश्चन विचारत आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि शेअर पण करा. तर बघा, पहिलं चिमणी, चिमणीचे असते घरटे. आता मी इथे फोटो दाखवला आहे, तर फोटोवरून तुम्हाला हे जास्त व्यवस्थित लक्षात राहील. चिमणीचं काय असते? घरटे. बाउल शेपमध्ये असतं ते, तुम्ही पाहिलंही असेल. चिमणी, घरटे. दुसरा आहे हत्ती. हत्तीचा काय असतो? अंबरखाना. जुन्या काळी राजे रजवाडे होते ना, त्यांच्या काळात असे अंबरखाने बांधले जायचे. हत्तीसाठी तो एक वेगळाच ठिकाणा असायचा. तर हत्ती जिथे राहतो त्याला काय म्हणायचं? हत्तीखाना किंवा अंबरखाना. नेक्स्ट सिंह. सिंह कुठे राहतो? सिंह राहतो गुहेत. जंगलामध्ये गुहा. गुहा कशी असते आपण सगळ्यांनी पाहिलीच असेल, एखाद्या दगडामध्ये वगैरे ती असते. तर सिंह कुठे राहतो? गुहेत. वाघ मामा. वाघ मामा कुठे राहतो? गुहेत. वाघ पण कुठे राहतो? गुहेतच राहतो. सिंह आणि वाघ हे दोन्ही पण गुहेतच राहतात. चित्ररूपात तुम्ही जर पाहिलं हे तर तुमच्या जास्त लक्षात राहील. चला, गाय. गाय कुठे राहते? गाय गोठ्यात राहते. तर तिथे मी गोठा दाखवलाय, तुमच्या बरोबर लक्षात राहील. गाय कुठे राहते? गोठ्यात. तर नेक्स्ट बघून घेऊ आपण कोंबडी. कोंबडीचं असतं खुराडं. आता ते पोल्ट्री फार्म वगैरे ते अलीकडे आलेत, पण पूर्वीच्या काळीपासून किंवा आपण आपल्या व्याकरणात अजूनही कोंबडीचे खुराडेच म्हणतो. आता खुराडे म्हणजे काय? ती टोपली असते, ती उलटी करून ठेवतात कोंबड्यांच्यावर. साप. साप कुठे राहतो? वारुळात. सापाचं बीळ नाही, सापाचं वारुळ. सापाचं काय असतं? वारुळ. घुबड. घुबड कुठे राहतो? ढोलीमध्ये. आता ढोली म्हणजे काय? ढोली म्हणजे झाड असतं आणि झाडामध्ये ते एखादं होल किंवा छिद्र बनवलं जातं, त्याच्यामध्ये हा घुबड राहतो. तसा पोपट पण ढोलीमध्येच राहतो, पण लोकांनी त्याला पिंजऱ्यात आणून बसवले. तर नेक्स्ट घोडा. घोडा कुठे राहतो? तबेल्यात. घोडा तबेला. मधमाशा. मधमाशांचे असते पोळे. मधमाशांचे काय असते? पोळे. इथं मी चित्र दाखवले आहे, तुम्हाला पटकन लक्षात येईल ते. मधमाशांचे पोळे.
उंदीर. हां, आता उंदराचं बीळ. उंदीर कुठे राहतो? उंदीर मामा राहतो बिळात, साप वारुळात. लक्षात ठेवायची ही गोष्ट, अजिबात कन्फ्यूज नाही व्हायचं. कसं असतं, पेपरमध्ये सोपे प्रश्न येतात पण आपण थोडेसे कन्फ्यूज होतो आणि चुकवून येतो. नेक्स्ट, सुगरण. सुगरण कुठे राहते? खोपा. आता आपण हे ऐकलं असेल की खोपा सुगरणीचा. तुम्ही कधी बघितलं असेल विहिरीकाठी वगैरे जे झाडं असतात त्याच्यावर हे अशा टाईपमध्ये जी घरं दिसतात ही तर असतात ती सुगरणीची असतात. पोपट. पोपट कुठे? लोकांनी आणून ठेवले पोपटाला पिंजऱ्यात, म्हणून पोपट कुठे असतो? बघा राघू मैना कसे बसलेत पिंजऱ्यात. तर पोपटाचा पिंजरा. कोळी म्हणजे स्पायडर. तर कोळ्याचं काय असतं? जाळं. कोळी हा जाळं विणत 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 जातो आणि तिकडेच राहतो. तर कोळीचं घर कुठलं? स्पायड सॉरी कोळ्याचं घर कुठलं? जाळे. मुंगी. तर मुंग्यांचं असतं वारूळ. आता मुंग्यांचं वारूळ तुम्ही बघितलंच असेल, अगदी दाराघरात कुठेही मुंग्या लागल्या तर त्याच्याशी भुसभुशीत माती होते आणि तिथं त्या राहतात. तर मुंग्यांचं काय असतं? वारूळ. पक्षी घरटे. आता इथं स्पेसिफिक पक्षी न दिल्यामुळे आपण पक्ष्यांसाठी घरटे असंच शब्द वापरायचा. जर त्यांनी म्हटलं की स्पेसिफिक म्हणजे काय म्हणतो आपण, खोपा सुगरणीचा किंवा कावळ्यासाठीचं घरटं, हे वेगळं असतं त्या टाईपमध्ये. आता माणसं, माणसं तर आपल्याला तर राहायला मस्त मस्त घरे लागतात बाबा. तर माणूस कुठे राहतो? घरामध्ये राहतो. माणसाचं घर असतं. कावळा, कावळ्याचे पण असते घरटे. आता चिमणीचे घरटे आणि कावळ्याच्या घरट्यात काय फरक असतो? तर चिमणीचं घरटे ना खूप नाजूक आणि खूप अशा थिन फायबर्सनी बनलेलं असतं. तसं कावळ्याचं नसतं, कावळ्याचं ओबडधोबड असतं. तसं कावळ्याच्या घराला काय म्हणतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आता शिंपी, शिंपी हा पक्षी ना पानांचे घरटे बांधतो, म्हणजे तो जिकडे असतो ना तिकडच्या पानापासूनच तो घर बांधतो आणि तिकडेच वास्तव्य करतो. तर शिंपीचं काय असतं? घरटं, किंवा त्याला पानांचे घरटे असेही बोलले जाते. ससा, ससोबा. ससा कुठे राहतो? बिळात. ससा बिळात, उंदीर बिळात, साप वारुळात, मुंगी वारुळात असे. ससा कुठे राहतो? बिळात राहतो. मेंढी, मेंढ्यांचा असतो कोंडवाडा. मेंढ्यांचा काय असतो? कोंडवाडा. मेंढ्यांसाठी राहण्यासाठी जी जागा तयार केलेली असते ना तिथे त्याला कोंडवाडा असे म्हणतात. घोड्याचा काय असतो? तबेला. I think this one is repeated. घोड्याचा काय असतो? तबेला. तर आता हे सगळं ना आपण एकदा रिवाईज करून घेऊ, म्हणजे तुमच्या कायमचं लक्षात राहील. चिमणी घरटे, हत्ती हत्तीखाना अंबरखाना, सिंह गुहा, वाघ गुहा, गाय गोठ्यात, कोंबडी खुराड्यात, साप वारुळात.
तुम्हाला ते गाणं माहीत असेल, गाय झोपली गोठ्यात घरट्यात चिऊताई, तुम्ही त्यावरूनही लक्षात ठेवू शकता. तर घुबड कुठे राहतो? ढोलीमध्ये. घोडा तबेल्यात, मधमाशा पोळी, उंदीर बिळात, सुगरण खोपा, पोपट पिंजरा, कोळी जाळी, मुंगी वारूळ, पक्षी घरटे. आता बघा, पक्षी म्हणजे स्पेसिफिक दिलं तर वेगळं येईल, पण त्यांनी पक्षी असा शब्द वापरला तर तिथे घरटे. आता माणूस कुठे राहतो? घरात राहतो. हे सगळ्यांनी छान रिवाईज करून जावा, कारण हे पेपरला येतच येत आहे. कावळ्याच्या घरट्याला काय म्हणतात हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा, कावळ्याचं घरटं, शिंपीचं पानांचं घरटं. शिंपी कशात राहतो? पानांचं घरटं. शिंपी हा पक्षी तसा रेअर आहे, पण तो जिकडे राहतो ना तिकडे पानांपासून तो शिवून घेत होते. ससा कुठे राहतो? बिळात. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि शेअर करायला विसरू नका.